श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजपासनं दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप सप्ताहाची सुरुवात झालेली आहे आणि सव्वीस तारखेला आहे दत्त जयंती. गुरुचरित्र पारायणाला सर्वांनीच सुरुवात केली असेल. गुरुचरित्र हा एक पवित्र व श्रेष्ठ ग्रंथ मानला जातो. याच्या पारायणाने आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि त्याचबरोबर आपल्या कठीणातून कठीण इच्छेची पूर्तता होते. पण ज्यांना कोणतीही सेवा करणं शक्य नाही किंवा त्यांना एवढा वेळ नाही, त्यांनी गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्याय वाचावा. यामुळे सुद्धा त्यांना फळ मिळेल, कारण हे दोन्ही अध्याय गुरुचरित्रातील मेरुमणी मानले जातात. ज्यांना गुरूंसाठी सेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी चौदावा व अठरावा अध्याय दत्त जयंतीपर्यंत नित्य नियमाने पठण करावा. यामुळे त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. त्यांच्या घरामध्ये असलेली नकारात्मक दोष, वास्तुदोष नाहीसे होतील. त्याचबरोबर दत्त जयंतीपर्यंत उंबऱ्याच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाला एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, ते नेमकी कधी आपल्याला अर्पण करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, औदुंबर किंवा आपण ज्याला उमराचं झाड म्हणतो तिथे साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. दत्तगुरूंचा वास या झाडात असतो. उमराच्या झाडाची आपण पूजा केली तर साक्षात दत्तगुरूंची सेवा केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. भगवान त्रिमूर्तीचा रूप आहे दत्तगुरू. गुरुचरित्र पारायणात दत्तांचा जन्म कसा झाला हे सर्व काही दिलं आहे. तसेच दत्तांचे अवतार याबद्दलची संपूर्ण माहिती गुरुचरित्र पारायणात दिली आहे. त्याचबरोबर औदुंबराचं काय महत्त्व आहे हे सुद्धा गुरुचरित्र पारायणात दिलं आहे. तर असं हे अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या उंबराच्या झाडाला अर्थात औदुंबराला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ही वस्तू अर्पण करताना तुम्हाला जमेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. बघा, याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल, प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. आपल्या घरातील दोष दूर होतील, दत्तगुरूंची भरभरून कृपा प्राप्त होईल, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल, पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल. फक्त उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर दत्त जयंतीपर्यंत म्हणजेच आजपासनं दत्त जयंतीपर्यंत या दिवसांमध्ये सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. तर बघा, जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता आणि त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता.
हिरण्यकश्यपूला असा वर होता की त्याचा मृत्यू कुठेही होणार नाही, आकाशात नाही, पाताळात नाही, जमिनीवर नाही, तसेच घरात नाही तर दारात नाही, असा त्याला वरदान होता. म्हणून तो उन्मत्त झाला होता. सर्व जनतेवरती, देवदेवतांवरती त्यांचा अत्याचार सुरू होता. त्याच्या अत्याचारामुळे त्याचा मुलगाही त्रस्त झाला होता. आणि एक दिवस भगवान विष्णूंची सेवा उपासना करत असलेल्या रागाच्या भरात त्यांनी भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेला भक्त प्रल्हादाच्या मदतीला धावून आले ते भगवान विष्णू. त्याच वेळेस भगवान विष्णूंनी जो अवतार धारण केला होता तो म्हणजेच नरसिंहांचा. त्यांचा पूर्ण शरीर हे मानवाचा होतं, पण डोकं मात्र सिंहाचं होतं. तर असा हा भयंकर अवतार धारण करून हिरण्यकश्यपूला घराच्या मधोमध उंबरठ्यावरती मधोमध बसून त्यांनी हिरण्यकश्यपूचा आपल्या नखांनी पोट फाडून वध केला होता. हिरण्यकश्यपूचा शरीरात जे रक्त होते त्यामध्ये एक विष होते. त्या विषामुळे नरसिंहांच्या नखांची आग होत होती आणि ती काहीही केल्याने शांत होत नव्हती. त्यावेळेस उंबराच्या झाडाचा पानांचा रस त्यांच्या नखांना लावलेला, त्यांच्या नखांची आग शांत झाली आणि आणि तेव्हापासनं उंबराचे महत्त्व वाढलेले आहेत. त्यावेळी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनी औदुंबराला अर्थात उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिला की तुला सदैव फळं येतील, तुझे नाव कल्पवृक्ष असे असेल, तुझ्या पूजनाने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुझे दर्शन होतात उग्र विष्णू देखील शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी प्रदक्षिणा घातल्यास त्यांना अपत्य प्राप्ती होईल. असं ह्या उंबराच्या झाडाचा महत्त्व आहे. याच उंबराच्या झाडाला आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी एक तांब्याचा तांब्या किंवा मग पितळेचा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. एक कलश घेऊन त्या पाण्यामध्ये आपल्याला चमचाभर कच्चं दूध आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. औदुंबराचं झाड तुमच्या आजूबाजूला असेलच किंवा मग दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे सुद्धा असेल किंवा मग स्वामी समर्थ केंद्र जर असेल तर तिथे सुद्धा औदुंबराचं झाड असतंच. तर तुम्ही तिथे जाऊन औदुंबराच्या झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सुद्धा लावायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सतत पठण करायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना दत्तगुरूंना सांगायची आहे, कारण उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. म्हणून आपली इच्छा मनोकामना या उंबराच्या झाडासमोर आपल्याला व्यक्त करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला या झाडाची मुळाजवळची थोडीशी माती उचलून ती घरी घेऊन यायची आहे आणि ती मुठभर आणलेली माती आता घरात कुठे ठेवायची तर ती एका डबीत किंवा मग एका कागदाच्या पुडीमध्ये तुम्ही बांधून आपल्या देव्हाऱ्यात ठेवून दत्त जयंतीपर्यंत त्या मातीला धूप दीप ओवाळायचं आहे. दत्त जयंतीनंतर एखाद्या कुंडीमध्ये ती माती टाकून देऊ शकतात किंवा मग तुम्ही पुढच्या दत्त जयंतीपर्यंत ही जी माती आहे ती तुम्ही तुमच्या देवघरात कायमस्वरूपी ठेवू शकतात, असं सुद्धा तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्हाला करता येईल. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष ज्यामुळे आपल्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, आर्थिक प्रगती होत नाही, कौटुंबिक वादविवाद आहेत, हे सर्व नष्ट होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. यामुळे दत्तगुरूंची कृपा आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती होईल, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील, आपल्या पतींची, मुलांची भरभरून प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक समस्या औदुंबराच्या अर्थात उंबराच्या पूजनाने नष्ट होतात, नाहीशा होतात आणि आपल्या कठीणातील कठीण ज्या इच्छा असतात त्या इच्छांची पूर्तता होते. दत्तगुरूंचा वास असलेल्या औदुंबराच्या झाडाचं पूजन प्रत्येक स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही एका दिवशी करावं. हे नक्कीच या उपायाने तुम्हाला अनुभव येईल, तुम्हाला प्रचिती नक्कीच येईल. अशा प्रकारे तुम्हाला एकदम साधा आणि सोपा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.